नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज Tv मराठी. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
इकडे तिकडे होणार नाही. एक नंबर बियाणे आम्ही स्वतः लावलं होतं. बीजोत्पादन प्लॉट घेतला होता एका गावात, खूप चांगलं चाललं होतं. मुद्दा येतो, फुले विक्रम बियाणं वापरायचं. किती वापरता एकरी? किती किलो?
एकशे पंचवीस किलो.
हा, परफेक्ट आहे. तीस किलोपर्यंत तुम्ही वापरू शकता, परंतु लागवड करताना परत मुद्दा, त्याला बीज प्रक्रिया नक्की करायची.
वीस रुपया
बीज प्रक्रियेमध्ये ट्रायकोडर्मा म्हणून बाजारात मिळतं.
काय
ट्रायकोडर्मा ट्रायकोडर्मा जर हे सगळे औषधं विद्यापीठातून घेतली अतिउत्तम. ट्रायकोडर्मा नसला मिळत तर बायोमिक्स मिळतं.
बायोमिक्स.
हा, बायोमिक्स हे कुठलंही घ्या, ट्रायकोडर्मा घ्या अगर बायोमिक्स घ्या, एक किलोची किंमत आहे दोनशे रुपये, दोनशे रुपये किलो. हे जर तुम्ही आणलं तर हरभरा लावल्यानंतर बघा बऱ्याच ठिकाणी असा अचानक लहान एवढा एवढा हरभरा जागेवर वाळलेला असतो, वाळतो का?
हो.
हे वाळू नये म्हणून फुले विक्रम लावा. जुने जे पुढं एक शंभर किलो शेणखत किंवा शंभर किलो गांडूळ खत घ्यायचं, त्याच्यामध्ये पाच किलो ट्रायकोडर्मा किंवा बायोमिक्स मिक्स करायचं. ह्या मित्र बुरशी आहेत, हे डबल डबल का सांगतो, हे जर आपण जमिनीत जास्त सोडले तर तुमच्याकडे मर रोग ना के बराबर येईल. आलं लक्षात? अशा पद्धतीने जर ट्रायकोडर्मा किंवा बायोमिक्स शंभर किलो शेणखत किंवा गांडूळ खतात मिक्स करायचं, थोडंसं पाणी टाकायचं, वापशाव जमीन कशी असते तशा पद्धतीचं पाणी टाकायचं आणि दोन दिवस सावलीत मुरू द्यायचं. ते दोन दिवस सावलीत मुरलं की तिसऱ्या दिवशी आपण पेरणी करणार ना हरभऱ्याची, त्याच्या आधी पुढं विस्कटायचं, मागं पेरणी करून टाकायची. बरोबर, ते मातीआड जातं, लगेच आपण पाणी सोडतो. कळलं? ह्या पद्धतीने केलं तर पुढं ते येणार नाही. आणि तिसरी महत्वाची गोष्ट, मर रोग येऊ नये म्हणून उबळतो म्हणतो ना आपला हरभरा, उबळतो का काय म्हणतो तुमच्यात हरभरा, त्याला गाठीच लागत नाही, जागेवरच मरतो. हा, तर ती जी प्रॉब्लेम आहेत ना, ह्या सगळ्यासाठी तिसरा पर्याय सांगतो. पहिलं सांगितलं शेण असेल तर लागवड ही तुम्ही दहा ऑक्टोबरच्या आत केलीच पाहिजे. दहा ऑक्टोबरच्या आत जी जिरायती ना, दहा ऑक्टोबरच्या जर पुढे गेला तर प्रॉब्लेम होत जाणार. का प्रॉब्लेम होत जाणार सांगा? कोरडवाहू आहे, परतीचा पाऊस चान्सेस आहेत की ह्या दोन तीन दिवसात पडेल.
पाऊस.
त्या परतीचा पाऊस लय तर लय आठ दहा दिवस टिकेल. त्या ओलाव्यात जर हरभरा पेरला तर उगवून येईल, पुढे चांगला चालेल. हरभरा पाण्याला सेन्सिटिव्ह आहे, जास्त पाणी त्याला चालत नाही. त्यामुळं कोरडवाहूमध्ये जर तुम्ही थोडा जर आता म्हणजे सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यापासून ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत आत्ताच तुमचं क्रिटिकल पिरियड आहे, ह्या आठ दहा दिवसात हरभरा कोरडवाहू असेल तर लावून टाका. एक पर्याय झाला. दुसरा पर्याय आहे बागायत हरभरा. आता बागायत हरभरा जर तुमचा असेल तर बागायत हरभऱ्यासाठी तुम्ही अगदी वीस ऑक्टोबर पासून पंधरा नोव्हेंबर पर्यंत बागायत हरभरा लावू शकता. ज्याला हरभरा पिकामध्ये फुलोरा अवस्था ही जास्तीत जास्त एक पंधरा दिवसाच्या दरम्यान असते, बरोबर आहे, पंधरा दिवसाची असते. तेवढ्या पंधरा दिवसात फक्त काळजी घ्यायची. फुलोरा सुरुवात झाला की एक फवार स्प्रिंकलरनं पाणी द्यायचं, त्याच्यानंतर ताण द्यायचं, आणि ज्यावेळी फुलोऱ्याची प्रक्रिया पूर्णपणे चांगलं सगळं झाल्यानंतर एक पाणी द्यायचं. आज मला सांगा, सोयाबीन किती पिकं खरीपात आपण लावतो? पाऊस पडत असतो, पावसामुळे फुलोऱ्याला कधी काय प्रॉब्लेम होतो का? फुलोऱ्याला प्रॉब्लेम कधी होतो ऐका. हरभऱ्याला फुलं लागल्यात, फवारणी करायला गेला आणि पेट्रोल पंप असतो ना प्रेशरचा, प्रेशरचा पेट्रोल पंप वापरला, हाय ती बी फुलं झडून जातात. त्यामुळं फवारणी करताना फक्त काळजी घ्यायची. पावसाच्या सारखं जर पाणी असं व्यवस्थित पडत असेल ना स्प्रिंकल होऊन, फुलाला काहीही प्रॉब्लेम नाही. कळलं? फक्त
तरी सुद्धा त्यांनी म्हटले सुरुवातीला मध्ये पंधरा दिवस गॅप द्या, फुल हां मग तसं की गॅप द्या.
हा तेवढा फक्त गॅप द्या, थोडासा गॅप द्या. चुकून अनवधानाने एखाद्याच्याकडून फवारणी झाली तरी काही विशेष तोटा होत नाही. माण तालुक्यातल्या शेतकऱ्याचा फोन आला की सर माझ्या हरभऱ्यावर करपा आला, सगळं पानच करपलंय. मी म्हटलं हरभऱ्यावर करपा रोगच येत नाही, ह्याच्यावर कसा आला? बघायला गेलो आणि बघितलं, नीट जवळ जाऊन बघितलं, मी त्याचा एक व्हिडिओ आहे, तुम्हाला मी व्हिडिओ टाकतो. असं लांबून बघितलं की वाटतं अरे पानं पांढरे आहेत, पण ज्यावेळी त्याला झूम केला, असं सूक्ष्मदर्शकात बघितल्यावर बघितलं तर त्याच्यावर अशा दोन तीन आळ्या बसून वरचा पापुद्रा खात आहेत. म्हणजे ही आळीचा प्रादुर्भाव आहे. अशा वेळी सगळ्यात पहिलं ही आळी येऊ नये म्हणून सातचा पाडा मी सांगितला होता बघा, मक्याला तोच इकडे लागू करायचा.
मक्याला सांगितलं.
निमार्क, दशपर्ण्यार्क, बायोमिक्स, आळीचा त्रास होणार नाही. झाला तरी खूप किरकोळ. कीटकनाशकाची फवारणी आता जर तुम्ही चार करताय तर एका दुसरी फवारणी लागली तर लागणारच नाही. पण सुरुवातीला निमार्क सात दिवसानंतर चौदा दिवसांनी दशपर्ण्यार्क, एकवीस दिवसांनी बायोमिक्स. ओके, कामगंध सापळे लावायला विसरायचं नाही. करताना बाजारामध्ये क्लोरोपायरिफॉस पन्नास टक्क्यातलं औषध मिळतं, क्लोरोपायरिफॉस पन्नास टक्के. ते काय करायचं, एक लिटर पाण्यामध्ये पाच मिली टाकायचं. बिसलरीची बाटली असते ना एक लिटरची, त्यात पाच मिली टाकायचं आणि पाच मिली टाकून हलवायचं, सगळ्यांनी जायचं एकत्र.
विवेकानंद
आणि जी जी वारुळं तशी आहेत ना त्या वारुळाच्या सेंटरला पहिली सगळी वलं निघून घ्यायची साईडची, आणि सेंटरला बरोबर त्याच्यात आपलं औषध ओतायचं आणि राहिलेली वलं बंद करून टाकायची.
ते पण पाहिजे. ते रात्री त्यांच्यावर विषय महिना टाकला आणि त्यांचा फोन नंबर
असं बंद केलं तर ते गॅस तयार करतात आणि आत त्या वारुळाची जी वाळवीची राणी माशी एक सेंटरला असते ती मेली की वारुळ मेलं.
पाटील.
आपल्याला त्या राणी माशीला टार्गेट करायचं. ते केलं तर वारुळ नष्ट होतं, तुम्हाला काही करायची गरज नाही, फक्त हे करता आलं पाहिजे. आणि वारुळाची जी होलं विकतो ना त्यासाठी जे चिखल करणार ना आपण, त्या चिखलात सुद्धा क्लोरोपायरिफॉस टाकायचं, कारण कधी कधी ते पण खुडून बाहेर येऊ शकते. तर ही एक दुसरी पर्याय आहे वारुळासाठी. नंबर एक, थोडं थंडी पडायला लागली की पडदेशी लागवड करा. लागवडीची आदर्श वेळ आहे नोव्हेंबरचा पहिला पंधरवडा, एक नोव्हेंबर ते पंधरा नोव्हेंबर. पण चुकून त्यावेळी जर थंडी पडत नसेल तर थोडंसं लेट करा. ह्याच्याबद्दलची सगळी माहिती तुम्हाला आपल्या शेतीशाळेत दिली जाईल. गव्हाचं बियाणं घेताना परत तोच मुद्दा, गहू कुठलंही बियाणं घ्यायचं असेल तर तीन गोष्टीवर लक्ष ठेवायचं. पहिला मुद्दा लक्षात ठेवायचा, त्याची उत्पादकता चांगली आहे का, म्हणजे किती क्विंटल उत्पन्न निघतं एका एकरातून. दुसरा मुद्दा लक्षात ठेवायचा की ही कोरडवाहू पाण्याची त्याची गरज कशी आहे, कारण बऱ्याच वेळा उत्पादकता चांगली असते पण एका दुसऱ्या पाण्याला जरी आचकले की उत्पादनात फार मार खातं. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे रोगाला किडीला प्रतिकारक्षम ताकद त्याच्यात आहे का. आज जी बियाणे बाजारात आहेत त्याच्यामध्ये फुले समाधान महात्मा फुले कृषी विद्यापीठाचा वाण आहे, एक नंबर वाण आहे. दुसरा एम एस सी एस बासष्ट बावीस पेरतात ना, दुबार अजिबात पेरू नका. जी जी लोक हा कमी झाले ना, दुबार जी पेरतात ना ते उत्पादनात प्रचंड मार खाणार. त्यामुळे दुबार पेरणी डोक्यातनं काढून टाका, एकच लाईन पेरायची, कारण कुठल्याही पिकाला अंतर खूप मॅटर करतं. दोन ओळीतलं अंतर जर तुम्ही नऊ इंच ठेवलं तरच तुमची लोंबी चांगली पोचणार आहे, तिला हवा, सूर्यप्रकाश सगळं जागा बिगा पुरेशी मिळणार आहे.
फुटवे पण येतात.
फुटवे पण जास्त येतात. आज गहू आणि बाजरी अशी पिकं आहेत की एक झाड लावलं तर त्याला साईडला असे फुटवे येतात. बाजरीला बघितलंय, गव्हालाही बघितलं असेल. गव्हाचं सुद्धा जर तुम्ही ऊसाच्या ह्याच्यावर जर कधी लावलं असेल तर असं बेचार तयार होतं, चांगले त्याला भरपूर लोंब्या पण लागतात. त्यामुळं गव्हामध्ये दोन ओळीतलं अंतर खूप मॅटर करतं. उगं गर्दी उगं आडवं पेरू नका. लागवडीच्या आधी बियाणं कुठलंही असू द्या त्याला बीज प्रक्रिया करायची. बीज प्रक्रियेसाठी थायरम म्हणून एक बुरशीनाशक मिळतं आणि थायमेथोझॉम लिहून घेऊ नका, ह्याच्या एस ओ पीज आहेत विद्यापीठानं बनवल्या, ते आता आजच तुमच्या लगेच ग्रुपवरती टाकतील. गाडी एकवीस दिवसापर्यंत येतच नाही. ज्वारीवर एकवीस दिवसापर्यंत फवारणी करायची गरज नाही.
ज्वारीला पेरताना किती फुटवे येतात?
ज्वारीला पेरताना खत एकोणीसशे एकोणीस असेल तर शंभर किलो, दहा सव्वीस सव्वीस असेल तर शंभर किलो अधिक बावीस किलो युरिया मिक्स करून द्यायचा.
सर, ती पेरणी यंत्रातनं युरिया घालत नाहीत.
कळलं? मग एकोणीस एकोणीस द्या.
नुसतं काय होतं, आम्ही म्हणजे डी ए पी आणि युरिया एकत्र करण्यासाठी नेलता मका पेरताना, सरांनी सांगितलं म्हणून.
हां,
तर ती पेरणी यंत्रामध्ये युरिया घातला नाही, कारण ते म्हटलं की पाणी सुटतंय म्हटलं त्याला.
करेक्ट आहे, करेक्ट आहे. पाणी सुटतं, बरोबर, पाणी सुटतं, चिखल होतो, गळत नाही ते खाली, बरोबर. त्यासाठी साधं सोपं पर्याय आहे. आपण एकोणीसशे एकोणीस जर घेतलं तर एकरी शंभर किलो युरिया वरनं टाकायची गरज नाही. क्लिअर? ती फक्त खत तुम्हाला आणावं लागेल, युरिया टाकायची गरज नाही. आणि त्याच्यानंतर तीस दिवसानंतर पस्तीस किलो युरिया आठवणीनं द्यायचा. कळलं? ज्वारी.